आज आपण महूद सांगोला रोडवरती आहे आणि याच रोडवरती असणारं चिंचोली तलाव, या तलावामध्ये आता कशा पद्धतीनं पाणी आहे आपण बघणार आहे. तर चला आपण वरती जाऊन बघूया चिंचोली तलावामध्ये सध्या किती पाणी आहे. नमस्कार, महोत्सव चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी आपण ज्या ठिकाणी आलेलो आहे ते ठिकाण म्हणजे हे समोर दिसतं आहे ते चिंचोली तलाव म्हणून आहे. हा तलाव तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीनं सध्या त्या तलावामध्ये पाणी आहे, भरपूर पाणी आहे. हे अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व दूर पाणीच दिसेल. अशा पद्धतीनं तलाव सध्या भरलेला आहे. तुम्ही खाली बघू शकता अशा एवढ्या उंचीवरती पाणी आता सध्या आहे. हे बघू शकता अशा पद्धतीनं पाणी चिंचोली तलावामध्ये सध्या आहे. आणि काल जे आपण बघितलं निरा उजव्या कालव्याचं पाणी तिसंगी सोनके तलावात सोडण्याचं चालू आहे. आज तिसरा दिवस आहे. तिसंगी सोनके तलाव भरण्याचं काम चालूच आहे. निरा उजव्या कालव्याच्या पाण्यानं तिसंगी सोनके तलाव आणि सांगोला शाखा क्रमांक पाचच्या फाट्यावरून चिंचोली तलाव शंभर टक्के भरून देण्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलेलंच आहे. मग चिंचोली तलाव सध्या अशा प्रमाणात पाण्याने भरलेला असून अजून त्यामध्ये सांगोला शाखा क्रमांक पाच वरून आवर्तन सोडून हा चिंचोली तलाव भरून देण्यात येईल, शंभर टक्के भरून देण्यात येईल असं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी कालच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री यांना महापुराच्या ठिकाणचं पाणी, जेणेकरून पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणचं महापुराचं जे पाणी आहे हे दुष्काळी तालुक्यांना तातडीनं देण्यात यावं अशी मागणी केलेली असून त्या पद्धतीनं आता पाणी देण्याचा निर्णय होणार आहे आणि ते दिलंही जाईल असं कळतं आहे. आणि त्याप्रमाणे ते पाणी महापुराचं पाणी आहे सोडण्यात आलेलं आहे, चालूच आहे. अशाच पद्धतीने सिंचन योजनेच्या सुद्धा आता पाणी देण्यात येणार आहे आणि जेणेकरून तालुक्यातील सर्व तलाव, बंधारे, ओढे, नाले सर्व भरून दिले जाणार आहे असं सांगितलेलं आहे. तात्काळ पाणी तालुक्याला देण्यात यावं असं मागणी केलेली आहे. आणि या पद्धतीनं आता चिंचोली तलाव या ठिकाणी अठ्ठावीस जुलै रोजी आपण आता तुम्हाला माझा दाखवण्याचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीनं येथे पाणी चिंचोली तलावामध्ये सध्या आहे आणि अजून फाटा क्रमांक पाच यावरून पाणी सोडलं जाईल आणि शंभर टक्के अजून तलाव हा भरून देण्यात येईल. कारण का या बाजूला बघितलं तर या बाजूला अजून पाणी नाही, तर असा जिथे पाणी नाही ते सर्व आता शंभर टक्के तलाव हा शाखा क्रमांक पाच वरून भरून देण्यात येईल असं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि सध्या पाणी यामध्ये जवळजवळ सत्तर टक्के पाणी सध्या आहेच, तीस टक्के जेणेकरून बाकी असेल असं कळतं आहे. तीस टक्के पाणी भरलं जाईल लवकरात लवकर, म्हणजे शंभर टक्के तलाव भरून देण्यात येईल असं कळतं आहे. एवढं पाणी आता सध्या ह्या तलावामध्ये आहे. माझा दाखवण्याचा प्रयत्न होता की चिंचोली तलावामध्ये पाणी कशा पद्धतीने आहे हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न आहे. काल जसं मी तिसंगी सोनके तलावाचं पाणी दाखवलं, भरण्याचं चालू आहे, त्याच पद्धतीने आज चिंचोली तलाव या ठिकाणी आपण आलेलो आहे. महू चौफेर न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हा मी तुम्हाला आज पाणी चिंचोली तलावामध्ये कोणत्या पद्धतीनं आहे दाखवण्याचा माझा प्रयत्न होता आणि अशा पद्धतीनं आज चिंचोली तलावामध्ये पाणी आहे आणि हे पाणी पिण्याच्या पाण्यासाठी व जनावरांच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी लाभदायक ठरणार आहे असं सांगू इच्छितो. आणि हे पाणी शेतकऱ्याला सर्व पिकांना लाभदायक ठरणार आहे, जनावराला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. अशा पद्धतीनं पाऊस सध्या कमी असून सांगोला तालुक्यात पाऊस नसल्यामुळे हे पाणी लवकरात लवकर सोडण्यात आलेलं आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांच्या माध्यमातून असो, दीपक आबा साळुंके पाटील यांच्या माध्यमातून असो, यांनी वारंवार यावरती चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांशी, मंत्र्यांशी, जेणेकरून अजित पवार साहेबांशी चर्चा करून हे पाणी आमदार साहेबांकडून मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा याबाबतीत चर्चा करून या पाण्याबाबतीत लवकरात लवकर तातडीनं निर्णय, महापुराच्या पाणीचं सोडण्याचा निर्णय होणार आहे असं कळतं आहे. आणि आता सध्या निरा उजव्या कालव्याचं पाणी फास्टमध्ये साडेतीनशे क्युसेक्सनं चिंचोली आपलं तिसंगी सोनके तलावात सोडण्यात आलेलं आहे आणि तसंच ह्या चिंचोली तलावातही सोडण्यात येईल असं आहे. आणि एकंदरीत तुम्ही बघू शकता हे पाणी सर्व दूरवर आता सध्या चिंचोली तलावामध्ये सत्तर टक्के पाणी असण्याची शक्यता आहे आणि पुढे शंभर टक्के भरलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. बघू शकता असं अगदी लाटाच्या स्वरूपात असं पाणी उसळतं आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीनं पाणी सध्या चिंचोली तलावामध्ये आहे. तसंच आपण आता चिंचोली तलावाच्या दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. त्या बाजूला पाणी मी तुम्हाला दाखवलं कसं होतं ते. आता ह्या बाजूला आपण एका दुसऱ्या बाजूला आलेलो आहे. तर दुसऱ्या बाजूला असं क्षेत्र अजून भरण्याचं आहे, भरण्याचं बाकी आहे. तर अशा पद्धतीनं हे क्षेत्र जे राहिलेलं आहे ते भरणं बाकी आहे अजून, म्हणजे शंभर टक्के भरून दिलं जाणार आहे. म्हणजे ह्या पद्धतीनं असं आता पूर्ण तलाव हा हे सुद्धा क्षेत्र भरलं जाईल पाण्यानं. म्हणजे अजून पाणी सोडलेलं नसून मग पाणी सोडल्यानंतर सर्व तळं असं गच्च भरलं. तुम्ही ह्या बाजूने बघू शकता असं तळं अजून भरणं बाकी आहे. तर अशा पद्धतीनं हे तळं शंभर टक्के भरून दिलं जाईल. सध्या ह्या तळ्यामध्ये अशा पद्धतीनं पाणी आहे. तळं हे खूप मोठं आहे. ह्या पद्धतीनं आता सध्या त्यामध्ये पाणी आहे. तर राहिलेलं क्षेत्रसुद्धा अजून भरेल, म्हणजे शंभर टक्के तलाव भरून दिला जाईल असं सांगितलेलं आहे. हे अशा पद्धतीनं सध्या पाणी आहे.